नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra Lokrajya News. बिग सीई मध्ये डिप्लोमा नवीन विद्यार्थ्यांचे स्वागत आरंभ दोन हजार बावीस. कैलासवासी सुशीलाताई गायकवाड बहुउद्देशीय संस्था सोलापूर अंतर्गत भारतरत्न इंदिरा गांधी इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये शुक्रवार दिनांक चौदा दहा दोन हजार बावीस रोजी आरंभ दोन हजार बावीस हा कार्यक्रम डिप्लोमा प्रकल्प प्रदर्शन निमित्त आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून Shri Mohammed Shahid Usmani, deputy secretary R O Pune यांनी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी अभ्यासाचा ध्यास धरला पाहिजे आणि प्रात्यक्षिक गोष्टीवर भर दिला पाहिजे. हे काम B I G E polytechnic तसेच ते म्हणाले की पॉलिटेक्निकचे अभ्यासक्रम आपल्या मातृभाषेमध्ये होणार आहे, ज्याप्रमाणे तांत्रिक कौशल्य व संवाद कौशल्य विद्यार्थ्यांनी अवगत व्हावे असे मार्गदर्शनपर भाषण केले. यानंतर प्राध्यापक सौ पद्मावती नागनसुरे यांनी आपल्या भाषणात सुरुवातीला म्हणाले की कोविड दोन हजार एकोणीसच्या महारोगामुळे दोन वर्ष विद्यार्थ्यांच्या अभ्यासाची प्रात्यक्षिक शिक्षणाची पूर्णविराम मिळाला होता. तरी B I G C E ने आरंभ दोन हजार बावीस या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या जीवनाला आरंभ केला आहे. बिग सी ईने पहिल्यांदाच नवीन विद्यार्थ्यांचे स्वागत, तंत्रशिक्षण अभ्यासक्रमाची सुरुवात, प्रकल्प प्रदर्शन, प्रोजेक्ट एक्झिबिशन भरवून विद्यार्थ्यांच्या कौशल्य गुणांना चालना देणारा उपक्रम आरंभ या नावाने सुरुवात केला. महाविद्यालयाचे प्राचार्य doctor B J Patil sir यांनी आपल्या भाषणामधून नवीन तंत्रज्ञानाचे महत्त्व, स्किल डेव्हलपमेंटचे म महत्त्व विद्यार्थ्यांना पटवून दिले. पुढे म्हणाले की विद्यार्थ्यांनी पुणे, मुंबई इकडे न जाता सोलापूरमध्येच अभियांत्रिकीचा सुवर्णसंधीचा फायदा घ्यावा. या कार्यक्रमाचे उद्घाटक श्री मोहम्मद शाहिद उस्मानी यांनी I O T सिस्टीमवरून या कार्यक्रमाचे उद्घाटन केले. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्राध्यापक राहुल अन्यापनावर प्रस्तावना केले आहे. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून संस्थेचे अध्यक्ष इंजिनियर डी एस गायकवाड तसेच सेक्रेटरी इंजिनियर रवींद्र डी गायकवाड, प्राध्यापक विक्रमसिंग बायस ज्युरी सदस्य म्हणून लाभले होते. तसेच डिप्लोमा डीन म्हणून प्राध्यापक राहुल अन्यायपनावर, इलेक्ट्रिकल विभाग प्रमुख प्राध्यापक सिद्धय्या कपाळे उपस्थित होते. तसेच सूत्रसंचालन प्राध्यापक स्वाती उकरंडे व प्राध्यापक स्नेहल जावळे केले, तर आभार प्रदर्शन डॉक्टर अल्ताफ मुधोळ यांनी केले.
हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी प्राध्यापक स्वप्नाली मुळीक, प्राध्यापक नम्रता ओहोळ, प्रिया शालगर, प्राध्यापक श्रीकांत निंबाळकर, प्राध्यापक अजय घोती, प्राध्यापक प्रशांत तळ तडलगी, प्राध्यापक अजय सावंत, प्राध्यापक तेजस्विनी बेले, प्राध्यापक ज्योती धावणे यांनी विशेष परिश्रम घेतले व प्रामुख्याने यावेळी जनसेवक प्राध्यापक विक्रम बायस सर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. सदर बातमीचे संकलन Maharashtra Lokrajya News चे जिल्हा उपसंपादक प्राध्यापक संदीप क्षीरसागर सर यांनी केले.